बेहदची परम महाशांती. श्रोते हो, कर्माचे गुह्य रहस्य, कर्माचा सिद्धांत आणि नैसर्गिक आपत्ती ही शृंखला आपण गेले काही दिवस अभ्यासत आहोत. आज या शृंखलेमधील पुढचा भाग आपण बघणार आहोत, भाग 6वा, आणि विषय आहे निष्काम कर्म, मुक्ती आणि जीवनमुक्ती. बेहदचे बापूजी आणि अनंत भैया यांच्या ज्ञानचर्चेमध्ये बेहदचे बापूजी गीतेतील ज्ञान देताना आपल्याला सांगतात की चांगले वाईट कर्म केल्याने त्याचे फल उपभोगण्यासाठी पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून नेहमी निष्काम कर्मयोगी जीवन जगल्याने मुक्ती आणि जीवनमुक्ती प्राप्त होते. श्रोते हो, आपण बघितले की मागच्या भागामध्ये अनंत भैयांनी प्रश्न विचारला होता की निष्काम कर्म म्हणजे काय. त्याचे उत्तर देताना बापूजी म्हणतात, निष्काम कर्म समजण्यासाठी गीतेच्या भगवान कृष्णाने गीतेमध्ये ज्ञान दिले आहे. तू कर्माच्या चक्करमध्ये पडू नकोस, कर्म कर, माझे स्मरण कर. तू माझ्या स्मरणामध्ये राहून जे कर्म करशील ते निष्काम कर्म होईल. कारण की त्यांनी सांगितले आहे, तू चांगले कर्म केलेस तर ते भोगण्यासाठी परत मनुष्य जन्मात यावे लागेल आणि वाईट कर्म केले तरी सुद्धा ते भोगण्यासाठी पुन्हा मनुष्य जन्म आलाच. म्हणून मी तुला जन्म मरणाच्या चक्रातून सोडवून परमपद देऊ इच्छित आहे. परमपद म्हणजे परमधामामध्ये घेऊन जाऊ इच्छित आहे, अमर लोकामध्ये घेऊन जाऊ इच्छित आहे. तेव्हा मनुष्य आता निष्काम कर्म करतो म्हणजे तेच अकर्म होत असते. निष्काम कर्म म्हणजे अकर्म होय. सत्य कर्म केल्याने सुद्धा जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकावे लागते. हो, ते सत्य कर्म केल्याने तुम्ही स्वर्गात जाता, वाईट कर्म केल्याने नरकात जातात. तर या दोन्ही कर्मामध्ये भोग तर आहेच ना. स्वर्गात जाणार तर तेथे सुद्धा देवी देवता भोगी आहेत. सोमरस पीत होते, नृत्य करत होते, तरी सुद्धा तुमचे एक दिवस अधपतन होऊन तुम्ही देवतांमधून मनुष्य बनणार. भगवान श्रीकृष्णाने कर्माचा सिद्धांत गीतेमध्ये अतिशय सुंदर रीतीने समजावून सांगितला आहे. त्यांनी म्हटले आहे, तू निष्काम कर्म कर आणि माझ्या स्मरणामध्ये राहून कर्मयोगी बन. अनंत भैया विचारतात, बापूजी, योग, त्याग आणि तपस्या या सर्व गोष्टींमधून निष्काम कर्म घडत असते का? बापूजी म्हणतात, निष्काम कर्म करण्यासाठी कर्मयोगी बनावे लागते. आणि कर्मयोगी कोण बनू शकतो? ज्याला योग म्हणजे कनेक्शन, ज्यांना परमात्म्याशी कनेक्शन ठेवायचे आहे. परमात्मा कोण आहे, काय आहे, योग कसा लावायचा ह्याचेही ज्ञान त्याच्याकडे असायला हवे. म्हणूनच गीतेच्या भगवान श्रीकृष्णाला जाणून घेण्यासाठी भगवान श्रीकृष्ण सर्वोच्च परमात्म्याचा अवतार होते, ज्यांनी गीतेचे ज्ञान दिलेले आहे. गीतेतील जे शब्द आहेत ते भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघाले आहे, हे जाणून घ्यायला हवे.
परंतु त्यांना समजणे आजकाल कुणालाही जमत नाही. म्हणूनच आजकाल काय आहे, जो धर्म आहे ना, धर्म म्हणजे धारण. जीवनामध्ये जे श्रेष्ठ आचरण असते त्या धारणेला धर्म म्हटले जाते. परंतु हल्ली त्याग, तपस्या हे कुठे नाममात्र सुद्धा उरलेले नाही. जे काही ज्ञान दिले जाते ते योगीच्या ऐवजी भोगी बनलेले आहेत. अनंत भैया म्हणतात, काही धर्मांमध्ये याला एंडलेस नोड असे म्हटले जाते. जशी कर्माची गाठ सांगितली होती तसे, जसे internal king of cause and effect karmic cycle that continues internally. म्हणजे अनंत काळापर्यंत हे जी काही गाठ पडली आहे ते एक, दुसरी, दुसरी, तिसरी, चौथी असं अनंत काळापर्यंत चालू राहते. तर मग बापूजी या गाठीमधून माणसाने बाहेर कसे पडायचे? केवळ योग, ज्ञान, तपस्या तसेच निष्काम कर्माने सुद्धा त्याची प्राप्ती होऊ शकते का? बापूजी म्हणतात, असे बघा, पहिले तर तुमचे जे कर्मबंधन आहे, या ज्या कर्मबंधनाच्या गाठी लागल्या आहेत, या कारणाने तुम्ही जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये येत असतात किंवा मनुष्य मृत्यूपश्चात भूत, प्रेत, पिशाच सुद्धा बनत असतात. तर या जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका करून घेण्यासाठी, जीवनमुक्ती किंवा मुक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्हाला पाहिजे आत्म्याची शक्ती. कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला तुमचे विकर्म जाळून भस्म करायला पाहिजेत. तुमचे विकर्म काय आहेत ते तुमच्या आत्म्यामध्ये रेकॉर्डिंग पडलेले आहे, तुमच्या कारण शरीरामध्ये आहे. कर्माच्या कारणामुळेच तुम्हाला हे शरीर मिळते ना. म्हणूनच संपूर्ण पृथ्वीवर कोणाचाही चेहरा एक दुसऱ्याशी मिळता जुळता नाही, कोणाचाही DNA एक दुसऱ्याशी मिळता जुळता नसतो. मग विचार करा, का बरे मिळता जुळता नसतो? कारण की तुमच्या कर्मबंधनाने कारण शरीर बनत असते. कर्मामुळे कारण शरीर बनते, कारण शरीरामधून सूक्ष्म शरीर बनते आणि सूक्ष्म शरीरामुळे स्थूल शरीर बनते. त्यात तुमचे सर्व काही DNA वेगवेगळा असतो, कारण प्रत्येकाची जन्मोजन्मीची कर्मे वेगळी असतात. DNAचे कारण आहे कर्मबंधन. सगळ्यांचे कर्मबंधन वेगवेगळे आहे, म्हणूनच सगळ्यांचा DNAही वेगवेगळा आहे. आता या कर्मबंधनाने DNA मधून सुटका कशी करून घ्यायची? तर तुम्हाला तुमच्या आत्म्यामध्ये शक्ती हवी. आता या आत्म्यामध्ये शक्ती कुठून येणार? ही शक्ती कोण देणार? जरा विचार करा. परमात्मा. तर जो परमात्मा कोण आहे, त्या परमात्म्याला तुम्ही जाणून कसे घेणार, कसे मानणार? नंतर त्यांच्या तत्वावर चालणे म्हणजे श्रीमतवर चालणे होय.
परम श्रेष्ठ मतावर चालणे. आता हे श्रेष्ठ मत म्हणजे काय? परमात्म्याच्या मतालाच श्रेष्ठ मत म्हटले जाते. त्यांच्या तत्वानुसार चालणे. तर आज सर्व धर्मशास्त्राच्या ढीगच्या ढीग या धर्मशास्त्र शिकवत आहेत. एवढे धर्म झाले आहेत आणि त्याची अनेक शास्त्रही बनले आहेत. आता या सर्व धर्मशास्त्रात परमात्म्याची ओळख काय आहे? कोणी निराकाराला मानतं, कोणी साकारीला मानतं, कोणी देवी देवतांची पूजा करतात, कोणी बळी देऊन पिशाचिनीला भोग लावतात. वास्तविकपणे हा फार मोठा विषय आहे. शक्ती घेण्यासाठी ज्ञान पाहिजे. मग हे ज्ञान कुठून प्राप्त होणार? ज्ञानी पुरुषाकडूनच प्राप्त होणार. या धर्तीवर ज्ञानी पुरुष कोण आहे याचा विचार करा. ज्ञान कोणाकडून मिळेल? परमात्म्याची ओळख कशी पटणार? तर ती ज्ञानानेच. म्हणूनच गीतेमध्ये श्रीकृष्णांनी काय म्हटले आहे? मी जप तप ध्यान योगाने प्राप्त होत नाही, मी केवळ ज्ञानाने प्राप्त होतो. तर तुम्ही ज्ञान शोधा, योग लावा. माझी एक योगाची सीडी आहे, तीही बघा. परम शांती. श्रोते हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओज बघून तुम्ही सुद्धा मुक्ती आणि जीवनमुक्ती कशी प्राप्त करावी ह्याचे ज्ञान नक्की घ्या. बेहदची परम महाशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।